मी बघा सभेला येण्याच्या अगोदर चालला मी तर मला आदरणीय नाईक साहेबांच्या सभेला मला माहित आहे म्हणजे एक लाख जन समुदाय जमणार आहे पण लक्षात घ्या म्हणजे काही फरक पडणार नाही एक लाख जमले काय दोन लाख जमले काय काय आमच्याकडे इतका पैसा आहे म्हणजे इतका पक्ष आहे पन्नास पन्नास खोके देऊन आम्ही दोन्ही पक्षाचे पन्नास पन्नास फोडले म्हणे यायला तर पाचशे आणि हजार लागतात म्हणे नाही मतदार फोडतो म्हणे त्याला दाखवून त्याचा आवाज पर्यंत गेला पाहिजे साहेबांच्या मतदारानं तुम्ही फुटणार आहात का तुम्ही फुटणार आहात का तुम्ही फुटणार आहात का तुम्ही फुटणार आहात नाईक साहेबांचा आहे काय झालं का साहेब विकलेला माहिताला पैदा झाला का झाला का साहेब जवळपास एक लाखाच्या मतांनी निघलेली आहे आणि म्हणून परत एकदा मी असा हात केल्यानं करणारच म्हणायचं माझा आवाज क्लिअर येतो का मला रिस्पॉन्स द्या मला गाडीच्या बाबा सारखं कीर्तन करायची सवय माझा आवाज क्लिअर ओळखू येतो का आवाज साहेबांची सभा आंडू पांडूची सभा नाही बरोबर आहे की नाही हा, असा हात केला फक्त करणारच मरायचा असा हात केल्यानी फक्त सर्वांनी करणारच आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत धानणारच आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत हे मतदारांनी आता हे मतदार करून आम्ही नाही या मतदारांनी ठरविलं आता अमित सोडून द्या या मतदारांनी ठरविलं आमच्या आदरणीय नाईक साहेबांना आमदार लाईव्ह चालू आहे लाईव्ह अरे बघा माझी लाडकी बाई बनायला माझ्या बहिणी मला पंधराशेची लालच द्यायची गरज

असं म्हणत होतो कार्यकर्ता कार्यिकलला होता आणि सांगत होता आणि पाचशे हजार घेऊ तुम्ही पावर दाखविला खास तुमच्यासाठी एक मला शेर आठवला हा डाळ कोणा पिकतेचा आहे कोण्यासाठी खास मतदारासाठी शेर आठवला मला शेर असा आहे अबीबी अबीबी किनवट मतदार संघ का है बोलबाला बाप फक्त साहेब आहे लक्षात घ्या सर्वांनी लाईट साहेब हनुमान तुमच्या साठी मतदार संघ का है वी बोलबाला मतदारों ने झुट का खोला नाही डाला अबे ये मतदार है हो। उनको जो पांच सौ हजार की बात कर रहा था खरीद लूंगा उनके लिए अरे यह हमारे ये मतदान हमारे नाइन साहब का है और कटेगा मगर बिकेगा नहीं सारा बिकेगा नहीं सारा बना कटेगा मगर तो जो जो तो भाई से भाई से बावन इतके साहेब जमिनीवर पाय असलेला आमदार डॉक्टर साहेब इतक्या जमिनीवर पाय असलेला साध्या माणसाला घरच्या भावासारखा बोलणारा आमदार जाती जातीत भेदभाव न करणारा आमदार सारा मतणार आणि सगळ्या जाती थांबायच माझे बाप भाऊ आहेत म्हणणारा महाराष्ट्राच्या पट आलेले आहेत एकंद मुद्दा मानतो मुद्दे खूप आहेत कमी आहे आणि सर्वांनी लक्ष द्यायच बघा पॉईंट वर लक्षात घ्या मी फेकणार नाही तुम्हाला सर्वाला माहित आहे ठेका भारतात एकाच माणसाला दिलेला आहे मित्र मी बोलणार आहे खोट काहीच नाही सगळं पुराळाच बरे मित्र मित्र म्हणून माहिती संध्याशी संन्याशाची जागा तर मंदिरात असते संन्यासी मंदिरात पाहिजेत की नाही चल त्या संन्यासी जागा मंदिरात बरे संन्यासी क्या बोला मित्र झोला लेके ले जाऊंगा बघा झोले रियालिटी सांगतो मी फक्त माझा चष्मा पन्नास रुपयाचा फक्त आमच्या मित्रवाल्याचा चष्मा दीड लाख रुपयाचा वापरतो दीड लाख रुपयाचा आमचा मित्रवाला ड्रेस हा माझा सगळा ड्रेस बाराशेचा आहे आमचा मित्र दहा लाखाचा ड्रेस वापरतो दहा लाखाचा माझी का कार पन्नास हजारची आहे आमचा मित्र तुम्हाला माहित असेल नसेल विमान केवढ्याच विमान चार हजार सॉरी आठ हजार चारशे कोटीच चा। जे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष विमान वापरतो आमचा मित्र तो, तो विमान वापरतो म्हणजे विचार करा किती लुटलो यांनी किती लुटल गेली लोकसभेचं इलेक्शन संविधानावर झालं चाली मुंड्याची करून टाकलं लोकसभेला आमचे नागेंद्र पाटील साहेब आले तरी पण जिंकली नाही पुन्हा काळ त्याने म्हणजे घर संविधान संविधानाला बदलण्याची भाषा करणार आली घर संविधान माझ्या आंबेडकरी समाधान खास मी तुमच्यासाठी आलो काय आमचे सुबेद भाजपला निवडून देण्यासाठी जे सुद्धा पाप करताय ते सगळ्या लक्षात घ्याव इनडायरेक्टली भाजप काय मत देणं म्हणजे संविधान बदलण्याला मत देणं वय संविधान बदलण्याला आणि म्हणून या ठिकाणी मी भीम टायगर सैनेचा राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्य चिटणीस म्हणून पक्षाचा स्टार प्रचारक म्हणून सगळ्या माझ्या समाजाचा मी या ठिकाणी भीम टायगर जाहीर पाठिंबा साहेबांना जाहीर करतो संविधान बद्दल दोन मिनिटं साहेब कारण संविधान म्हणजे आमच्या जीवनाचा प्रश्न आहे साहेबांनी सुद्धा मानला डॉक्टर साहेबांनी तोच तो समाजाचा आणि ते जर बदललं तर खरं तर संविधान म्हणजे बाकी काही नाही नेभी करणाऱ्या करणारे वर भाषण दिल्यावर हो, बाकी काहीच नाही असत फेब्रुवारी दोन साली अटल बिहारी वाजपेयी सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य मुखे, न्यायमूर्ती मुखे। का कुठे घेता तो घरघर संविधान म्हणणार आणि माझ्या भावच नाही तारीख होती नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा जिथं नरेंद्र मोदींच ऑफिस आहे संविधान बाबासाहेबाळून टाकलं एवढंच नाही त्यांचा केंद्रीय मंत्री आनंद कुमार हेगडे सव्वीस ऑगस्ट दोन हजार सतरा ला म्हणाल भाजप सरकार सत्तेत आलं संविधान बदलण्यासाठी मला तुम्हाला विचारायचं संविधान बदलण्याला मत देणार आहात का तुम्ही पावार तुम्ही साहेबांचे नाही साहेबांचे मतदार आहात संविधान बदलण्याला तुम्ही मतदार देणार आहात का संविधान बदलण्याला मतदान करणार आहात का डिपॉझिट जप्त झालं पाहिजे उद्या नऊ बरोबर आहे की नाही डिपॉझिट लाडक्या बहिणीकडे दोन मिनिटासाठी आणि मी थांबतो काय घेत आहे का घरून निघालो दादा, बोला, दादा, बोला, दादा दाधा। दाधा, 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 आ, बोला, बोला, करायचा लाडकी बाई आमच्या साहेबांनी सांगितलं महत्वाचं आहे ऐका बघा महत्वाचा पॉईंट आहे मी पॉईंट न बोलवताना तो फिरत नाही मी सकाळी साहेबांच्या प्रचार सभेला निघालो एवढी उभी होती माझी मी सर्व शकता तेव्हा बोला दादा मी म्हटलं काय म्हणायला लाडतो का भाऊ ती म्हणजे त्याच्या तोंडात माती पडेवले हा का तोंडात माती हो म्हणे दादा तोंडात नाही तर काय मला कळलंच नाही मी आचर्यापटी विचारलं ताई कस अहो म्हणे दुश्मन परवडला दुश्मन मी म्हणलं कस ताईने मला समजून सांगलं म्हणे दादा एक पिक्चरच गाणं आलो मी म्हंटल कोणतं ताई ते गाणं असं होत हीच हातसे ते हीच हातसेच हातसे मी म्हणलो काही कळलं नाही दादा म्हणे ते लहानच्या भाऊ ना तो दुश्मन आहे कस हजार दादा माझ्या बहिणीची दिशाभूल केली दीड हजार पाचशे विचार डबल केलं केलं नाही कोण त्याचे भाव वाढले पडले की नाही मला साखरेचे सगळेच भाव वाढले म्हणे दादा अरे दीड हजार मात्र चार हजार काढून घेतले म्हणे मी म्हटलं ताई लाडक्या भावाच काय आहे की का नाही पण तरी लाडका भाऊ आहे ना म्हणे हा आहे का मला वाटतं आता दुसरं ते पक्ष पुढे असेल ऐकलं ते गद्दार असतील मी ताई मग एखादा तरी लाडका भाऊ आहे की नाही आई म्हणे काही नाही का लाडक्या भावाचं नाव ताई कोणता लाडका भाऊ ती मनाली दादा एकोणीसशे एक्क्याण्णव ला संरक्षण मंत्री असताना आमच्या लाडक्या संरक्षण माझ्या बहिणीसाठी अकरा टक्के जागा दिली म्हणाली दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला साहेब मुख्यमंत्री असताना माझ्या सगळ्याच महिलांसाठी जिल्हा उपषद पंचायत समिती नगरपालिका आमदार खासदार पल्ली भाजेत म्हणून माझ्या लाडक्या भावाने ते पन्नास टक्के जागा दिल्या म्हणे आमचा लाडका भाऊ आहे मी म्हटलं कोणता ताई दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला पोलिसामध्ये पहिल्यांदा महिला ज्या आल्या आमच्या लाडक्या भावा मुळे म्हणे एवढीच नाही म्हटली तर दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला सगळ्या जाती धर्माच्या महिलांसाठी तिथं संरक्षण करण्यासाठी माझ्या लाडक्या भावानी महिला आयोग काढलं म्हणे एकोणीसशे त्र्याण्णव ला महिलाच्या विकासासाठी महिला बाल कल्याण मंत्रालय स्थापन केलं म्हणे लाडक्या भावाने आमच्या लाडक्या भावाने एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मुख्यमंत्री असताना माझ्या बहिणीला बापाच्या प्रॉपर्टी मध्ये पन्नास टक्के वाटा दिला म्हणून ती बहीण म्हणाली दादा आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायाचा लाडका भाऊ कोणी असेल फक्त आणि फक्त शरद पवार साहेबातून आवाज करा पवार पवार साहेबासारख्या लाडक्या भावना तुम्ही विसरणार आहात का आवाज महिला मंडळ पवार साहेबासारख्या लाडक्या भावना तुम्ही विसरणार आहात का तुम्ही विसरणार आहात सगळं दिशाभूल करण्याला दिशाभूल साहेबांनी बोल आहे का साहेब नाही सांगा म्हणजे मला हो सांगा साहेब मला काही प्रॉब्लेम नाही होऊ शकत बरं नंबर शेवट करतो मी अत्यंत महत्त्वाचं आहे मी एकही शब्द फेकणार कारण टेंडर त्यांनी घेतलं सगळं मित्रो बघा काल परवा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला बदलापूरला माझ्या माझ्या बलात्कार झाला एकनाथ शिंदे सरकारनी फडसविनानी त्याचा एनकाउंटर केला काय आम्ही शिवाजी महाराजांचे वंश जाऊ आम्ही चौरंग केला चौरंग एनकाउंटर केलं म्हणे एनकाउंटर बघा कशी दिशाभूल केली लक्ष द्या फक्त त्या बहिणी लाडक्या बहिणीला म्हणजे पण शेवट माझ्या भाषणाचा मा मा त्याला शेवट महत्वाचा अत्यंत परिस्थिती काय बघा या सरकारची शेवट माझ्या भाषणाचा म्हणे आम्ही शिवाजी महाराजांच्या आम्ही आम्ही त्याला तुतारी सगळ्याच्या डोक्यावर तुतारी दिसतय सीट तर येतात ती एक लाखाने निघली हो बाकी तर घरी खूप आहेत विशेष नाही शेवट बघा हे दिशाभूल करणार सरकार भैनी बदल काय बघा पॉईंट सांगा मी पॉईंट चौडण केला एनकाउंटर केला बर भाजपच फडणवीसला विचारायचं का हो तुम्ही बदलापूर प्रकरणात बलात्कार करण्याचा एनकाउंटर केला असं तुम्ही सांगता तो माझे दोन प्रश्न आहेत हा माझ्या भाषणाचा शेवट आहे आमच्या मायाबहिणी अत्याचार होत असताना असतांग करायचं असत सात अरे थांबायची यार पाणी नंतर सगळं चिलविल वाले थांबतील असं मरणार नाही कोणी शेवट माझ्या भाषणाचा बघाय बलात्कारी शासन संपून टाकायचं आपल्याला बलत्कारी जबाबदारीने बोलतो मी एन्काउंटर करणाऱ्याला माझा पहिला प्रश्न नंबर एक सहा जून दोन हजार चोवीस नळून सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला काओ शिंदे अजित दादा फडणवीस एन्काउंटर केला नाही काय केला नाही नंबर दोन तारीख होती वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस चंद्रपूर शहर बारा वर्षाच्या मुलीवर शिक्षकांनी बलात्कार केला काय एनकाउंटर केला नाही हो नंबर तीन तारीख होती तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पुण्यातील बहुतेव घाट इथे एकेच वर्षाच्या मुलीवर तिघा जणांनी बलात्कार केला का हो फडणवीस शिंदे का चौरण केला नाही काय एन्काउंटर केलं नाही एवढच नाही शेवटचा एक मिनिट अत्यंत महत्वाचा आहे दोन हजार बावीस मध्ये शासनाचा आकडा सांगतो त्यांच्या दोन हजार बावीस मध्ये आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायावर सात हजार चौऱ्याऐंशी बलात्कार झाले तेवढ दोन हजार तेवीस ला या शासनाच्या काळात सात हजार पाचशे एकान बलात्कार झाले दोन्हीची बेरीज केली चौदा सातशे एकावन्न होतात आणि भागीले तीनशे पासष्ट केले मायान तर रोज आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या बयावर वीस जणीवर बलत खेळतात वीस जणीवर माझ्या वास्तवाला पूर्ण विराम देण्यापूर्वी तुम्हाला विचारायचं या बलत्कारी सरकारला निवडून देणार का आवाज मर्दा तुम्ही मर्दा सरकार आवाज काढा या बलात्कारी सरकारला निवडून देणार हस्त या बलात्कारी सरकारला निवडून देणार हातो बला हातो आणि म्हणून जाता जाता येणाऱ्या वीस तारखेला तुतारीवर मतदान करायचं शरद पवार उद्धव साहेब राहुल गांधी हात बळकट करण्यापूर्वी एक सल्ला देतो या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार नाईक साहेब नाहीत जबाबदारी नव्हतो मी या मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय तर तुम्ही आणि म्हणून सर्वांनी मी नाही मी प्रदीप नाईक म्हणून असा हे करायचा असा प्रचार करायचा साहेबांची महाराष्ट्रात एक नंबर वाली पाहिजे साहेबाला लाल दिवस बघायचं की नाही साहेबाला लाल दिवस बघायचं की नाही एक लाखाच्या वर निकली सीट वाढवा एवढं मी सांगतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी जय भीम जय संविधान करतो एकदा जोरदार नारा देऊया प्रदीप नाईक साहेब तुम्हाला साथ ini, साथ ini, आता वाजवायची गाजवायची वाजवायची गाजवायची बटन दाबून बटन दाबून बटन दाबून धन्यवाद